हत्याकांडाला वर्ष झालेलं आहे आणि त्यानिमित्ताने मसाजोग या ठिकाणी मी त्यांचे बंधू धनंजय देशमुख आणि कुटुंबियांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे अतिशय सामाजिक सलोका एक निरागस सरपंच ज्यांनी मानवतेसाठी बलिदान दिलं असं मी या ठिकाणी जाहीर केलेलं याच्या आधीच त्या बौद्ध समाजाच्या सिक्युरिटीला वाचवण्यासाठी गावातल्या आपल्या तरुणांना मारहाण झाली म्हणून धावून गेला आणि आमच्या सरपंचाचं निर्गुण हत्याकांड त्या ठिकाणी झालेलं आहे आज वर्ष झालं आम्ही सगळे न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत पण दुर्दैवाने न्यायाची थट्टा होताना आम्हाला दिसते परंतु सरपंच संतोष देशमुख यांनी आयुष्यभर मानवतेसाठी वेगवेगळ्या घटकांसाठी गावासाठी संघर्ष केला त्याग केला आणि शेवटी बलिदानसुद्धा दिलं त्याच्यामुळे त्यांना न्याय या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही राज्यभर आम्ही आंदोलनं केली लाखोचे सभा त्या ठिकाणी जाहीर सभा झाल्या मोर्चे निघाले परंतु त्याचा इम्पॅक्ट पाहिजे तसा पडलेला नाही अशी स्थिती दिसते कारण राज्याचं जे सरकार आहे त्यांची मानसिकता न्याय देण्याची कुठंतरी दिसत नाही त्याच्यामुळं हा विलंब जो आहे तो एक प्रकारे न्यायाची थट्टा आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो आणि येणाऱ्या जानेवारीपासून किंवा या मसाजोग गावचे जे काही ग्रामस्थ असतील कुटुंब असेल हे जो काही लढा पुढं जे ठरवतील त्या लढ्यामध्ये मी कायम तशाच पद्धतीने उभा राहील जसा वर्षभरापूर्वी उभा होतो खरोखर आज या गावामध्ये वर्ष झालं आहे तरीसुद्धा तीच दाहकता आहे तीच तीव्रता आहे कारण अतिशय क्रूरतेने संतोष देशमुख यांना संपवण्यात आलं होतं त्याच्यामुळे प्रत्येकाच्या या ठिकाणी मागणी आहे की फाशी झाली पाहिजे आरोपीच्या माध्यमातून प्रयत्न सुरू असले शेवटी आरोपी हा त्या ठिकाणी प्रयत्न करणार पण आरोपी दिग्गज आहे राजकीय आणि त्याला त्या ठिकाणी उत्तर देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कायदा या ठिकाणी करतो आहे कुटुंब धाडसाने ही केस लढतं आहे आता ही केस वर्षभरापासून कुटुंबाची नाही तर ही संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रत्येक मानवतावादी संविधानवादी बहुजनवादी माणसाची झालेली ही लढाई आहे त्याच्यामुळं पूर्ण महाराष्ट्रच संतोष देशमुख यांचं कुटुंब आहे आणि त्या प्रत्येकाची एक मागणी आहे की आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि नक्कीच येणाऱ्या काळात त्या दिशेने लढा सुरू होईल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो अन्यथा रस्त्यावरचा संघर्ष आम्ही सुरू करणार अतिशय दुःखद अंतकरणातून मी संतोष देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो आत्ताच आपले मार्गदर्शक आमचे सहकारी मोठे बंधू दीपक भाईनी ज्या काही ह्याच्यामध्ये गोष्टी सांगितल्या त्यांचं पूर्ण तथ्य आहे यामध्ये बहुजनवादी मानवतावादी विचारसरणीचे असणारे आमचे सहकारी स सरपंच संतोषान देशमुख यांच्या हत्येला एक वर्ष आज झालेलं आहे तरी ज्या प्रकारे न्यायालयातून अपेक्षा होती की प्रकरण लवकर मार्गी निघत पण अजून तसं काही झालेलं नाही फक्त प्राथमिक माहिती ही मिळते की बारा डिसेंबरला हे प्रकरण चार्ज फ्रेम होणार आहे प्रकरण चार्ज फ्रेम होऊन येत्या काही दिवसात हे सर्व वाल्मिक यांची टोळी पूर्ण फासावर लटकली पाहिजे कारण पुन्हा ह्या बीड जिल्ह्यामध्ये अराजकता माजू नाही पुन्हा हा बीड जिल्हा असं विदेशील होऊ नाही आणि पुन्हा बीड जिल्हा बदनाम होऊ नये कुठे ना कुठे बीड जिल्हा हा फुलेशाहू आंबेडकर विचारसरणीचा जिल्हा म्हणून आपण ओळखला जातो क्रांतीसेनाना नाना पाटील सारखे समाजसेवक इथे खासदार झालेले आहेत असे अनेक लोकप्रतिनिधी हे सामाजिक कार्यातून वर गेलेले आहेत त्याच त्याच्यातलेच एक लोकप्रतिनिधी होते आपले संतोष अण्णा देशमुख आणि सर्व बीड जिल्ह्याला माहित आहे की संतोष अण्णा देशमुख यांची विचारसरणी ही मानवतावादी होती पण कुठे ना कुठे आरोपींनी एक वाईट प्रकार केला आमच्या संतोष अण्णा देशमुखची निर्गुण हत्या के केली आणि नंतर जा हजर होतानी कोर्टात स्वतःला सी आय डी कार्यालयात हजर करताना स्वतःला जातीचं पांघरून ओढलं पण एवढंच सांगन की जसं आमच्या दीपक भाईनी सांगितलं आरोप्याला कोणती जात नसते आरोप्याला कोणता धर्म नसतो कारण आपल्या संतोष अण्णाला कोणता जात धर्म नव्हता संतोष अण्णांचे सहकारी हे सर्व अठरा पगड बहुजनामध्ये होते वंजारी समाजाचे होते धनगर समाजाचे होते माळी समाजाचे होते सर्व मुस्लिम समाजाचे होते आणि जसं दीपक भाईने सांगितलं ते सर्वांना माहीत आहे की एका दलित कुटुंबातील सिक्युरिटी गार्डला वाचवण्यासाठी संतोष अण्णानी ह्या लढाईमध्ये उतरले होते आधी या कुटुंबाला न्याय देण्यासाठी त्यांची बाजू ओढण्यासाठी तर त्या पुढच्या नराधामांनी संतोष अण्णाचाच ह्याच्यामध्ये जीव घेतला पण संतोष अण्णा आज आपल्या देहानी नसले तरी ते विचारांनी आपल्या सदैव जिवंत राहणार आहेत आणि वाल्मिक कराड यांची टोळी पुढच्या नऊ डिसेंबरच्या फासावर जायलाच पाहिजे जर जा ह्याच्यामध्ये न्यायालयात पहिले पालिकेकून दिरंगाई झाली सरकार कोण गृह विभाग कोण दिरंगाई झाली तर लवकरात लवकर जन आंदोलन मोठं उभारण्यात येणार आहे असं मसाजोकरांचं बीड जिल्हावासियांचा आणि महाराष्ट्रातल्या असणाऱ्या असंख्य समाजसेवकांचा याच्यामध्ये ठाम निर्णय झालेला आहे भैया तुम्ही संदेश द्यायचा आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीनं इथं सगळ्या स्तरातील विविध जाती धर्मातील आणि सर्व एकंदरीत स्तरातील ज्या लोक इथं लोकप्रतिनिधी असतील सामाजिक कार्यकर्ते असतील ज्या पद्धतीनं येथे येतात आमच्या कुटुंबाला आधार देतात तर इथं असं कॉम्बिनेशन आहे एका गोष्टीचा एवढा स्वाभिमान वाटतो की संतोषांना देशमुख हे फक्त एका कुटुंबापुरते गावापुरते मर्यादित नव्हते कुठल्याही एका जातीपुरते एका धर्मापुरते एका पंथापुरते मर्यादित नव्हते तर अन्नाच्या अन्ना आता सध्या नाहीत परंतु त्यांच्या विचारानं जे तुम्ही सगळं कॉम्बिनेशन बघताय जे सगळ्या जाती धर्माचा हा लढा जो आहे सगळे लढत आहेत याच्यामध्ये त्यांना जे आयुष्यभर जे काही गोष्टी केल्या त्याचंच एक प्रतीक म्हणून हे सगळे लोक या न्यायाच्या लढ्यामध्ये खांद्याला खांदा लावून आणि मजबूतपणे लढताना दिसत आहेत आणि खरं तर मानवतेचं दर्शन काय असतं तर ते संतोषांना देशमुख आहेत म्हणूनच गावकऱ्यांनी त्यांच्या एकदम जीवलग मित्र त्यांचे महावीर सनोने एक खूप मोठं व्यक्तिमत्व ते खूप विचार मोठे आहेत त्यांचे मागच्या तीनशे पासष्ट दिवसात आजपर्यंत असा एकही दिवस गेला नसेल त्या व्यक्तीचा की त्याच्या डोळ्यातून आसरू नाहीत प्रत्येक संतोष संतोषांनाची आठवण प्रत्येक जागेवर संतोषांनाचे संतो विचार आणि अण्णा नसताना त्यांच्या बंधूला म्हणजे मला त्यांच्या मुलाला जे काय मायेची म्हणजे पांघरू नाही मायाचं प्रयत्न करतात अवघ्या चार दिवसामध्ये त्यांनी जे काही संतोषांना देशमुख यांच्या नावाचे जर प्रवेशद्वार केलं ते अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलं आपले आमचे मोठे बंधू आणि त्यांना या प्रकरणामध्ये सुरुवातीपासूनच आम्हाला धीर दिला आता देखील म्हणतायत की शेवटपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहेत आणि मी देखील कधीच ह्या न्यायाच्या लढाईतून महाराष्ट्र